नमस्कार मित्रांनो, पेठ वाळवा मैदानाचा एक टॉपचा गट सुटला, ती म्हणजेच गट क्रमांक 13. 13मध्ये आज आपल्याला पैठण दिसला तो म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा. आणि त्याचा पैरा आज कोण होता? पैरा मित्रांनो मला वाटतं पहिल्यांदाच पाहिलाय नंदी, तो म्हणजे सुंदर. अतिशय गाडी सुंदर पाहिली बरं का. आणि ड्रायव्हर होते धोंडी ड्रायव्हर, यांनी गाडी हाणली आणि गाडीला तुफानी असं स्पीड लागलं. आणि नक्की काय झालं, गाडी गटपास झाली का? तर अतिशय गाडीला सुंदर स्पीड लागलं बरं का. गेल्या मैदान मित्रांनो माहिती आहेच आपल्या वेगाचा शेवट सर्जन बाजा म्हणजे घरचीच गाडी पाहिलेली, पण गटालाच मित्रांनो गाडी फॉल झालती. पण आज आपल्याला बघायला भेटली ही गाडी, गाडीला काय स्पीड लागले, टॉपचं स्पीड लागलं. आणि आज गाडी धोंडी ड्रायव्हरने हाणली बरं का, त्यांनी पण अतिशय सुंदर हाणली. गट क्रमांक 13मध्ये पळाली. आपल्या सर्वांचा लाडका अखंड मार्च लाडका मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्याबरोबर पाहायला सुंदर एक टॉपची जोडी आज आपल्याला बघायला भेटली वाळवा या पेठ वाळवा मैदानामध्ये. आणि गाडी मित्रांनो खुली अशी गटपास झालेली आहे, गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदी अतिशय सुंदर पाहिली, दोन्ही पण यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूरने कोणत्या गटात पाहिला आणि मी व्हिडिओ टाकलेले गट क्रमांक 11मध्ये पाहायची शक्यता आहे किंवा दुसऱ्या गटात पळू शकतो, पण अशी आपल्याला माहिती मिळते गट क्रमांक 16मध्ये आपला बकासूर पाहणार आहे. तर आज वेगा शेवट सर्जा चांगला पाहिला बरं का, तुफानी असं स्पीड लागलं सर्जाला, टॉपचं स्पीड लागलं. आणि आज सुंदर पण चांगला पाहिला, ती पण टॉपचाच नदी मात्र वाटते, पण आज पहिल्यांदा बघायला भेटला बरं का सुंदर आपल्या सर्जा बरं. पण अतिशय सुंदर गाडी पाहिली आजच्या मैदानामध्ये, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ड्रायव्हरनी पण अतिशय सुंदर हाणली. आणि आज आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जाने आज नक्कीच गुलाल घ्यावा आणि नक्कीच गुलाल घेईल बरं का. फक्त नशिबाने साथ द्यायला पाहिजे सीमेला, फक्त सीमेला मित्रांनो नशीबच साथ देत नाही, पण नक्कीच आज नशीब साथ देईल. आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद आपल्या सर्जा पाठीमागे आहेच, नक्कीच आज नक्कीच काहीतरी करेल आपला वेगाचा शेवट सर्जा. गाडी अतिशय सुंदर पाहिली बरं गटाला आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ सुद्धा की आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा गटपास झालेला आहे, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.